नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता क्षणातली सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे सर्वांसाठी सर्वात मोठी आणि दुःखद बातमी समोर येत आहे, ती म्हणजे भारताचे माजी गृहमंत्री यांचे दुःखद निधन. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भावपूर्ण श्रद्धांजली. भारताचे माजी गृहमंत्री यांचे दुःखद निधन. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचे निधन झाले. त्यांच्या निधनामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे, तर दुसरीकडे त्यांच्या निधनाने संपूर्ण देश हळहळला. संसदेत शिवराज पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच पंतप्रधान मोदींनी मराठीत ट्विट करत त्यांना श्रद्धांजली वाहिली. शिवराज पाटील यांनी आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र विधानसभेचे तसेच लोकसभेचे अध्यक्ष म्हणून काम केलेले आहे. त्यांच्या जाण्याने संपूर्ण देश हळहळला आहे. तर मित्रांनो, आपण देखील त्यांना कमेंटच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.